देतो की शंभर टक्के हे शेवटचेच त्यांचे शंभर एकशे वीस दिवस राहिलेले आहेत. इथला शेतकरी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती.
लोकसभेचा गुलाल अजून निघालेला नाही. असं असताना जळगावात महायुतीच्या नेत्यांमध्ये बिनसल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेना शिंदे गटात आतापासूनच फटाके वाजू लागले आहेत. हे सारं प्रकरण नेमकं काय आहे, पाहुयात लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता सर्वांना उत्सुकता आहे ती विधानसभा निवडणुकीची. या निवडणुकीच्या अनुषंगाने जळगाव जिल्ह्यात राजकीय वातावरण तयार होतंय. पाचोरा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर पाटील आणि भाजपचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांच्यातला वाद चव्हाट्यावर आलाय. त्यामुळं महायुतीचे नेते टेन्शनमध्ये आले आहेत. अमोल शिंदेंनी आमदार किशोर पाटलांना लक्ष्य करत आपल्या उमेदवारीचे संकेत दिलेत.
आपल्या नावासमोर वेगवेगळी आभूषणं लावून घ्यायची, आपण किती मोठे आहात, आपण किती ग्रेट आहात हे सांगण्याकरता वेळ व्यर्थ वाया घालवायचा, पण प्रत्यक्ष काम आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या इथल्या स्थानिक आमदारांना शून्य दिसतं. म्हणून मित्र, मला खूप वाईट वाटतं. काल परवा त्यांनी त्यांची काय प्रेस कॉन्फरन्स काय त्यांचं काय विजयाचा जल्लोष या भागामध्ये त्यांनी काहीतरी सभा घेतली होती आणि सांगितलं की हो आता शेवटचे शंभर एकशे वीस दिवस राहिलेत, कामाला लागा, हे लागा. मी आज तुमच्या निमित्ताने यांना सांगू देतो की शंभर टक्के हे शेवटचेच त्यांचे शंभर एकशे वीस दिवस राहिलेले आहेत. इथला शेतकरी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकप्रतिनिधीला इथल्या असलेल्या संबंधित असलेल्या शेतकऱ्यांबद्दल थोडी सुद्धा भावना नाही, थोडी सुद्धा संवेदना नसू शकत नाही, त्यांच्याकरता तो पुढे येऊन त्यांची कामं जर करू शकत नसेल तर अशा लोकप्रतिनिधींनी पुढच्या काळामध्ये इथे राहण्याचा अधिकार इथली जनता त्यांना देणार नाही.
अमोल शिंदे आणि किशोर पाटील हे एकमेकांचे पारंपरिक विरोधक आहेत. गेल्या निवडणुकीत भाजप सेनेची युती होती, पण तरी देखील शिंदेंनी किशोर पाटलांच्या विरुद्ध बंडखोरी करत उमेदवारी केली होती. आताही शिंदे बंडखोरीच्या मूडमध्ये दिसतायत. त्यामुळे किशोर पाटील हे देखील त्यांना जशास तसं उत्तर देत आहे. भाजप नेत्यांना युती धर्माचा विसर पडल्याने मंत्री गुलाबराव पाटील पण नाराज झाले आहेत.
हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडता आहेत, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत.
कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय.
ही बाब चुकीची. अजून खासदारांनी आपली शपथविधी घेतली नाही, त्याच्या पहिले असे वाद करणे मला वाटतं उचित नाही. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ लोक-, लोकांनी, अ, या गोष्टीमध्ये लक्ष घालून, अ, सामंजस्याने हे विषय सोडवावे अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
किशोर पाटलांना अमोल शिंदेंच्या बंडखोरीची भीती आहे, त्यामुळे गिरीश महाजनांनी त्यांना वेळीच आवर घालावा अशी शिवसेनेची मागणी आहे.
स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे. त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढी जे private limited company Bharatiya Janata पक्षाची दिसते. तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती. मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल सोळा हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं.
ते मला वाटतं तो निर्णय नंतर शेवटी एकत्रितपणे होईल. उमेदवार कोण आहे काय, आता तिथे किशोरप्पा त्या ठिकाणी आमदार आहेत, आमचे अमोल शिंदे, त्यांची मागच्या वर्षी मागणी होती, ते अपक्ष उभे राहिले होते, यावेळेला ते म्हणतात. मी पण मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ त्या ठिकाणी तिन्ही पक्षांचे मिळून त्या ठिकाणी निर्णय घेतील. मी परवा किशोरप्पा माझ्याकडे आले होते, त्यांची माझी चर्चा झाली, ते मला भेटून गेले. पण या संदर्भामध्ये थोडं संयमाची भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे मला असं वाटतं.
तुम्ही त्यांना समज द्यावी असं म्हणतात किशोरप्पा किंवा अमोल शिंदे.
मी सांगितलं की अमोल शिंदेना मी आता बोलवलेलं आहे, मी त्यांच्याशी निश्चित या विषयावर बोलणार आहे. काय योग्य सूचना असतील मी त्यांना देईन.
गेल्या निवडणुकीत जळगाव जिल्ह्यात भाजपने शिवसेनेच्या सर्वच उमेदवारांच्या विरुद्ध बंडखोर उभे केले होते. हा अनुभव लक्षात घेऊन आता शिवसेनेचे नेते ताकपण फुंकून पिताना दिसतायत. एकीकडे विरोधकांचं टेन्शन तर दुसरीकडे अमोल शिंदे बंडखोरी करतात की काय अशा दुहेरी संकटात किशोर पाटील सापडले आहेत. येणाऱ्या काळात अजून काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.